गवाळी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी सौ हिराबाई येगडे. मुरबाड तालुक्यातील गवाळी ग्रामपंचायत सरपंचपदी सौ हिराबाई बाळू येगडे यांची बिनविरोध निवड झाली असून त्यांचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक होत आहे. गवाळी ग्रामपंचायतच्या सरपंच पदासाठी नुकताच निवडणूक घेण्यात आली. यावेळी सौ हिराबाई येगडे यांचा एकच अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी उपसरपंच किरण साबळे, ग्रामपंचायत सदस्य जयश्री आघाण, आरती पष्टे, कांचन भोईर, ताई वाघ उपस्थित होते. निवडणूक अधिकारी म्हणून संतोष जाधव यांनी काम पाहिले, तर सदर प्रसंगी नायब तहसीलदार सौबांगर, तलाठी गदडे, श्री देशमुख, मेजर खोमणे उपस्थित होते. सौ हिराबाई एगडे यांची सरपंचपदी निवड झाल्यानंतर माजी सभापती स्वराताई सचिन चौधरी यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या.